नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील स्वामी चिंचोली परिसरात काही दिवसांपूर्वी पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेल्या एका अल्पवयीन तरुणीवर लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. या घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. यातील मुख्य आरोपी अमीर पठाण याला पुणे ग्रामीण पोलिसांनी मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. आरोपी अमीर पठाण हा रांजणगावामधील एका हॉटेलमध्ये जेवण करीत असताना दोन पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना दोन पोलिसांच्या एका टीमने झडप घालून आरोपीच्या मुसक्या आवळल्या. या संपूर्ण घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलेला आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.